स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बघूया मित्रांनो, बकऱ्या माझ्या आता आल्या थोड्याशा फिरून, थोड्या सावलीत चरत आहेत, चरत आहेत मस्त. आता उन्हाळ्यात जास्ती हे बाबरीचा पाला, हे बाबूर असतं ना, हिला शेंगा असतात, हे जे शेंगा खातात ते बघा, तुम्हाला झूम करून दाखवू का? हे बघा, हे बघा, हे बघा, शेंगा असतात, हे शेंगा जास्ती खातात उन्हाळ्यात, ह्या शेंगा खूप भेटतात. हे बघा, शेंगाच खात आहेत. आता तिकडे पण आहेत पडले, ते तिकडे पण खात आहेत बघा. असे उन्हाळ्यात खातात. ले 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 ले, झाले आता खाऊन झाले, आता चालले तिकडे. चला आता आम्ही पण जातो. ये ये ले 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 ले, चल या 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 या. आले आता बोलावल्यावर तर येतातच, जात नाही कुठं. हा पाला आहे, हा एक पाला आहे, माहीत नाही कशाचा पाला आहे. हा पण पाला खातात माझ्या बकऱ्या. हा उन्हात पाल्ला असतो हा. बघा बघा, माझ्या बकऱ्या खात आहेत. जास्त या बाबरीचा शेंगा खातात. या बाबूर बोलतात तिला, बाबूर. आमच्या इकडे, तुमच्या इकडे काय बोलतात माहीत नाही, आमच्या इकडे बाबूर बोलतात तिला, बाबूल बोलतात तिला आमच्या इकडे. हे बघा खात आहेत. बघा या झाडाला काय बोलतात मला पण नाही माहीत, पण हा खूप खातात, मस्त आवडतं यांना. बघा अशी खंटीत तोडली, अशी खंटीत तोडली तर मस्त खातात अजून. हे माहीत जास्ती. हे बघा, हे बघा किती मस्त खातात. खा एक जास्ती नाही, थोडं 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 थोडं, बाकीचं पण खाल्ल्या पाहिजेत ना. एकदाच जास्ती तोडलं तर वांदे. बघा खात आहेत त्या पालाला. बघा किती मस्त खातात, काही तिकडे चरत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.